पारनेर तालुक्यातील श्रीक्षेत्र बाभूळवाडे येथील क वर्ग तीर्थक्षेत्र असलेल्या श्री केदारेश्वराच्या दर्शनासाठी भाविकांची अक्षरशः मांदियाळी जमली होती. पहाटे श्री केदारेश्वराची महापूजा, अभिषेक झाला. त्यानंतर दिवसभर मंदिर भाविकांना दर्शनासाठी खुले होते. रखरखत्या उन्हातही भाविक भक्तांनी श्री केदारेश्वराच्या दर्शनाला दर्शनबारीमध्ये लांबच लांब रांगा केल्या होत्या. श्री केदारेश्वर महाराज की जय अशा जयघोषामुळे परिसर दुमदुमून गेला होता. आलेल्या भाविकांसाठी खिचडी व केळीच्या महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. भाविकांना पिण्यासाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची सुविधा पुरवण्यात आली होती. दिवसभर हजारो भाविकांनी मनोभावे श्री केदारेश्वराचे दर्शन घेतले. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आमच्या प्रतिनिधी शर्मिला जाधव यांनी, पाहूयात.